C B S E Titans public school Badnera येथे नुकतीच फायनान्शियल विषयावर कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेमध्ये शाळेतील सर्व विद्यार्थी तसेच शिक्षकवृंद उपस्थित होते. या कार्यशाळेला प्राचार्य अजय चौबे यांचे अमूल्य मार्गदर्शन लाभले. प्रत्येकाला आयुष्यामध्ये जीवन यशस्वी करण्याकरिता पैशाची आवश्यकता असते हे पटवून देताना त्यांनी वास्तविक जीवनातील विविध उदाहरणांचा वापर करून मार्गदर्शन केले. यामध्ये त्यांनी आपल्या आमदनीचे योग्य नियोजन कसे करावे, अनावश्यक खर्च कसे थांबवावेत, तसेच एकविसाव्या शतकामध्ये यशस्वी होण्याकरिता आपल्यामध्ये काही कौशल्य असणे आवश्यक आहे हे पटवून दिले. सी बी एस ई बोर्डानुसार विद्यार्थ्यांचे स्किल लर्निंग होणे आवश्यक आहे ही महत्त्वपूर्ण बाब त्यांनी मार्गदर्शन करताना सांगितली. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता सर्वांचा सहभाग लाभला. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.